नमस्कार, मी शेतकरी मित्र किशोर बेदरे. तर आज आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जे मागच्या 15 दिवसात तुम्हाला जे सांगितले होते ती फवारणी तिसरी ती चौथी फवारणी होती. त्या तिसऱ्या फवारणीमध्ये आपण जे काय औषधं फवारले होते तेच औषधं आता ते औषधं आणखीन त्यात कोणते कोणते आपण इन्ग्रेडियंट ॲड केलेत ते तुम्हाला सांगणार आहे. तर <clears throat> यामध्ये आपले आपण बघू शकता ही पराठी आपली आता आपल्या डोक्याला लागत आहे. तर तुम्ही जे मागच्या व्हिडिओमध्ये जे आपल्याला सपोर्ट केला तोच सपोर्ट आता ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा करा. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगणार आहोत कोणते कोणते औषध आपल्याला ही जी सरकी फवारण्यासाठी चौथी फवारणी आहे त्या फवारण्यासाठी आपल्याला कोणते कोणते इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत, कोणते कोणते औषध लागणार आहेत ते आपल्याला तुम्हाला सांगणार आहे. तर शेवटपर्यंत आपल्या व्हिडिओमध्ये राहा. तर आपण या पराठीला आपण बघू शकतो. आता हे पानं जशी जशी सरकी मोठी झाली त्या तसे तसे पानामध्ये थोडंसं असं पिवळसर आणि ते ठिपके दिसायला दिसतात, काळे ठिपके दिसतात. आणि सरके असे जे ते फुलं जे यायला लागलेले आहेत त्या फुलामध्ये थोडंसं जे मरकुटीचं प्रमाण आहे ते जास्त झालेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला ही फवारणी करायची, जे आळी असते बोंडाळी, ती बोंडाळीचं प्रमाण वाढल्यामुळे आपल्याला ही फवारणी करायची आहे. त्यासाठी आपल्याला कोणकोणते इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चला तर मग सुरू करूया व्हिडिओला. डेकरस टाकत आहेत कारण की जे आपल्या पाण्याचा pH level आहे तो आपल्याला मेंटेन करण्यासाठी डेकोरस हे किती ml आहे? 15 ml टाकत आहोत. त्यानंतर जे मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं शस्त्र, हे शस्त्र औषध आपण टाकत आहोत. ते किती ml आहे? 40 ml शस्त्र टाकत आहोत.
मिकमॅक्स.
त्यानंतर मिकमॅक्स हे 4 चमचे आपण याच्यामध्ये टाकत आहोत. त्यानंतर टपूज हे 3 चमचे आपण यामध्ये टाकत आहोत.
कडे जरा मस्त चमचे.
त्यानंतर त्या द्रावणाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याला चांगला फेस झाल्यानंतर आपण ते फवाऱ्यामध्ये टाकत आहोत.
फवारणी करताना मात्र एक काळजी आपण घ्यायला पाहिजे, ती म्हणजे आपण फवारताना आपल्या तोंडाला कसलं का होईना पण एक चांगलं असं मास्क असायला हवं. आणि त्यानंतर दुसरं म्हणजे डोळ्याला गॉगल हवा. काही कारणास्तव मी गॉगल विसरलो, पण डोळ्याला गॉगल हवा, कारण की जे औषध फवारताना जे आपले पेस्टिसाइड्स डोळ्यात जातात, त्याच्यामुळे आपल्या डोळ्यालाही जाऊ शकते आणि आपल्या नाकात वाटे आपल्या श्वास नलिकेत ते जाऊ शकते. त्याच्यामुळे थोडीशी काळजी घेतली घेणे महत्वाचं आहे. फवारणी करताना ही गोष्ट मात्र कधी पण लक्षात ठेवावी.
बघा फवारणी कशा प्रकारे झालेली आहे. सगळ्या असं पानावर पूर्ण पाणी आहे. हा तुषार सिंचन फवारा असल्यामुळे याच्यात जास्त प्रमाणात पाणी. फास्ट चला, फास्ट फास्ट जरा. बघा सरकीचं झाड जे आहे ते माझ्या डोक्याच्या वर आहे. हे बघा, ग्रोथ एकदम व्यवस्थित आहे. तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की याच्या जे औषध फवारले आपण, औषधात जे कंटेंट होते त्या औषधाचे कंटेंट फाईन गोल्ड हे जे आपण वापरलं होतं त्याचा हा प्रादुर्भाव दिसत आहे आपल्याला. या पाना बघा कसे हेल्दी.
हेल्दी झाड झालेलं आहे. आणि तुम्हाला जर आपले व्हिडिओ उपयुक्त असे वाटत असेल तर छानशी कमेंट करायला विसरू नका, कारण तुम्ही कमेंट केले तर आम्हाला तुमच्या फायद्याचे व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळते. नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.